नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही चॅनल बघताय, व्हिडिओ बघताय आपलं, पण सोडून देताय, तर लाईक करत नाही. व्हिडिओ प्लीज लाईक करत जावा आणि तुम्ही जर व्हिडिओ लाईक केलं, सबस्क्रायबर केलं तर मला व्हिडिओ काढायला खूप एनर्जी येते. तर आजची कथा ही भयकथा आहे बघा. ज्यांचा कोणाचा विश्वास असेल त्यांनी बघाय काय अडचण नाही आणि ज्यांचा नसेल त्यांनी बघा आणि सोडून द्या. तर ही गोष्ट बघा वीस वर्षापूर्वी घडलेली आहे आणि तर त्या टायमाला पूर्वीच्या काळातली गोष्ट खूप वेगळी होते बघा. कारण पूर्वीच्या माणसांना माया बी खूप होती, एक एकत्र कुटुंब असायची, विभक्त नव्हती आणि एकमेकांची काळजी घेणे. आणि सर्वात महत्त्वाचं आता टेक्नॉलॉ टेक्नॉलॉजीचा जमाना आला आहे. म्हणजे आता गिरण, पिठाची गिरण आली. पहिलं आपल्या आज्या जात्यावर दळायच्या आणि माझी बी आजी बघा सकाळी खूप लवकर उठायची, पहाटे चारला उठायची आणि चारला उठल्यानंतर झाडून लुटून काढून आंघोळ करून आदलीभर पीठ म्हणजे ज्वारी, आदलीभर ज्वारी जात्यावर दळायची गाणं म्हणत म्हणत सगळी उठायची आधी. आणि तेवढं पीठ दळून विहिरीतून पाणी आणून रांजण भरायची, ती बी शेजाऱ्याच्या विहिरीतून किंवा स्वतःच्या विहिरीतून. आणि सगळे सहाला तर हिचं एवढं काम व्हायचं. एवढी पूर्वीच्या काळात माणसं दणकट होती. सगळं हायब्रेटच निघाले बघा, ज्वारी हायब्रेट, माणसं हायब्रेट. दूध खात नाही ते आता. आणि तेव्हा बी आता भेळ मिसळचं दूध मिळतं आहे बघा. पूर्वीचं कसं आपल्याच गाईचं दूध काढायची, भगुलभर चुलीवर तापवायची. चुलीवरचं जेवण खूप स्वादिष्ट जेवण होतं. आणि असं जुना काळ आणि आताचा काळ खूप खूप बदल झालेला आहे बघा. आणि माणसं बी तशीच होती बघा, दणकट होती माणसं, कष्टाची होती. चार चार भाकरी एका टायमाला, चार भाकरी, मिरचू, गावरान गाईचं दूध असं खायचं होतं. आताच्या पिझ्झा, बर्गर, पास्ता, केक, हायब्रेडची भाकरी, खाली तर खाली एखादी चपाती, इतकं खायला असून पण आताची माणसं एवढी दणदणीत नाहीत जेवढी पूर्वीच्या काळात माणसं दणदणीत होते. तर चला गोष्टीला आपल्या सुरुवात करूया. तर गोष्ट त्या काळातल्या त्या टायमाला बघा सायकल आणि बैलगाडी, परिवार जायचं असलं तर बैलगाडी असायची वाहतुकीचे साधन. आणि नवीन सायकल निघाले होते बघा, अशी नळी कॅ पुढं नळी, मागं मोठं कॅरेज, सायकल असायच्या माणसांना. पाटकरी होता बघा एक माणूस.
तिशीच्या घरातला, तीस पस्तीस वयाचा माणूस होता आणि पाटकरी होता ना. आपल्या घरापासून तो पंचवीस पंचवीस किलोमीटर दूर त्याचं ऑफिस होतं. म्हणजे तो पाटकऱ्याचं तिथं त्याचं काम करायचं ठिकाण होतं. तर तो रोज सायकलवर सकाळनं जायचा दहाला आणि अकराला त्याचं तिथं चालू व्हायचं कामकाज आणि संध्याकाळी त्याला जरा उशीर व्हायचा. त्याला संध्याकाळी आठ नऊ वाजायच्या सुट्टी व्हायला, सगळं ऑफिसही बंद करून तो यायचा. पाटकरी म्हणजे तुम्हाला त्यातलं थोडं सांगते. जी पाणीपट्टी, ज्याचं कॅनल असते तर कॅनलचं पाणी येतं बघा, त्यांना पाणीपट्टी भरावं लागते. किंवा जरी मोटरी असले तर त्यांना पाणीपट्टी येते, त्या पाणीपट्टीचा तो संचालक होता तिथं, तो कामकाज कागदांचं बघायचा. तर असंच तो रोज जायचा यायचा, त्याचा दिनक्रम होता. एक दिवशी त्याला झाला उशीर आणि ती होती पौर्णिमेची रात्र. त्याच्या हातात तसलं पहिलं नवीन घड्याळ निघालं होतं बघा पिवळ्या पट्ट्याचं, त्या घड्याळ होतं, नवी सायकल होती त्याच्यापाशी. आणि दहा वाजल्या त्या ऑफिस सुटायला त्या दिवशी जरा त्याचं साहेबही आल्यामुळं जास्त वेळ कामकाज चालल्यामुळं त्याला वेळ झाला. जो आठला सुटायचा तो दहा वाजल्या. झालं, त्याने ऑफिस बंद केलं, सायकल घेतली आणि सायकलवरनं आपल्या घराकडं निघाला. निघालेला असल्यावर पौर्णिमेची रात्र असल्यामुळं चंद चांदणं सगळं प्रकाशात, चंद्राच्या प्रकाशात सगळं दिसत होतं. आला दोन चार पाच किलोमीटर अलीकडं आल्यानंतर रस्त्याने चालतो सायकल घेऊन एका कॅनलवर, खालनं कॅनल जायचं आणि वर पूल बांधलेला, त्या पुलावर रस्ता होता डांबरी. त्या पुलावर एक बाई बसली पदर घेऊन. आणि ह्याला काय सवय होती, ह्याला रोज सुटलं की आठ वाजता येता येता त्या शहरात तो दारू प्यायचा. आणि त्या दिवशी त्याने तो दहाला सुटल्यानंतर दारू प्यायला आणि घेतली सायकल आणि आला. आल्यानंतर त्याला बाई दिसली. दिसल्यानंतर म्हणला कोण बसलंय काय की इतक्या उशिरा म्हणला. आणि त्या बाईने त्याला उभा राहून हात केला येऊ द्या म्हणून. आणि हा बी दारूच्या थोडा नशेतच होता, म्हणजे ह्याच्या मनात काय वाईट भावना नव्हत्या, पण लिफ्ट लिफ्ट मागितली त्या बाईने, म्हणजे मला येऊ द्या म्हणून. काय बोलली नाही काय नाही, नुसता असा हात केला थांबवा म्हणून. हात केल्यानंतर त्याने सायकल थांबवली. म्हणलं काय हरकत आहे, जायचं असलं आपल्या गावाकडं तर तिथं कुठं सोडता तिला येईल. आणि मागं कॅरेजवर तो असा पुढं सायकल चालवतोय, मोठी सायकल होती बघा नळीची, आणि मागं ती कॅरेजवर बाया बसली. सायकल चालती चालती हा तिला प्रश्न विचारतोय, कुठला येत आहे तुम्ही, कुठे जायचं आहे तुम्हाला, इतक्या उशीर कसं का रात्रीचा झाला. एक नाही दोन नाही, एकाही प्रश्नाचं ती बाई उत्तर देत नव्हती. ह्याच्या मनात आलं की भेट असन आपल्याला किंवा लाजत असन, नसल बा एखादा बोलत, जाऊ द्या मला. चालवतोय गणो गणो गाणं म्हणत म्हणत सायकल. थोड्या अंतराने त्याने पाठीमागं बघितलं.
बघितलं तर तिचं पाय थोडं सायकलच्या पाठीमागं असं लोंबकळत होतं. आता एखादी बाई जर बसली गाडीवर किंवा सायकलीवर तर पाय खालीच असतात, तर तिचं पाय असं मागं जणू काय थोडंसं एवढं एवढं दाव आहे. त्याला थोडी भीती वाटली, पण म्हणला अंधारात म्हणला मला दिसलं नसतं, मनातल्या मनात ह्याच्या भावना चालू आहे त्या. चला म्हणला आता आलं निम्यापर्यंत. आणि थोडी सायकल चालवली, ह्याला कुठं राहावं वाट राहावत आहे मागं बघल्याशिवाय. त्याने एकदा पाठीमागं बघितलं तर तिचं पाय बरोबर ना एवढं एवढं पाच फूट बघा मागं लोंबत्यात आहे. आणि ती सायकलवर बसली, सायकल चालू आहे, सगळं आहे. आताशी ह्याच्या डोक्यात टूप पेटली की ही बाई नाही, ही भूत आहे. आणि मग तरी पण आपल्या जुन्या माणसाची मन होती बघा, भूत आलं किंवा काय दिसलं, चकवा आला, आपण ज्या वस्तूवर आहे, गाडी असू द्या काही असू द्या, त्यावरून उतरायचं नसतं. खाली जर उतारलं तर ते भूत आपलं वाईट हाल करतं, गोळू गोळू घेतं बघा, नरड्यावर बसतं खाली उतारलं तर. ह्याने काय सायकल सोडली नाही, भूत तर पाठीमागं बसलं. ह्याने थोड्या वेळाने पुढं अजून दोन चार दोन मिनटं गेली की ह्याने पाठीमागं बघितलं तर त्या बाईचं पाय अक्षरशः बघा वीस एक फूट लांब असं आहेत. आणि अशी सायकल पुढं चालते ती पाय असं मागं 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 येतात. आणि हे सर्व त्यांनी बघितलं. मग बघितल्यानंतर बिहाला, आणि भिल्यानंतर बघा त्याला भरपूर भीती वाटत होती, पण त्यांनी काय असं दावलं नाही. आणि ही बाई बरोबर त्याच्या चार किलोमीटर त्याच्या सायकलवर बसलेली होती. थोड्या वेळानंतर बघितलं त्यांनी पाठीमागं तर बाई बी नाही. मला बरं झालं गेली काय की. सायकल चालू तर सायकल चालूच होती, सायकल काय त्यांनी बंद केली नव्हती. त्याचा रस्ता आपला चालतोय तो डांबरे, पळती सायकल चिंग रिंग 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 रिंग, रात्रीचं वाहनं नव्हती काय नव्हती. आणि त्या टायमाला बॅटऱ्या बी नव्हत्या बघा. फक्त त्याच्यापाशी एक घड्याळ, एक डायरी आणि एक सायकल एवढंच माणसापाशी होतं. आणि डबा टिफिन सकाळी जेवणाला नेले टिफिन, आणि मोकळा त्यात दुपारी जेवलेला मोकळा डबा टिफिनमध्ये. आणि पुढं गेल्यानंतर तो चालतोय, बरं झालं मला गेली, त्याला जरा बरं वाटलं मनात. तो इकडं बघतोय साईडनं, सायकल तर ह्याची चालू आहे, ताणतोय सायकल, तर तो ससा पळतोय त्याच्यासोबत. म्हणलं अचानक ससा कुठनं आला. आणि थोडं पुढं गेलं की त्या सश्याने हरणाचं रूप घेतलं बघा. हे त्याला त्या डोळ्याने स्पष्ट दिसतंय बरं का बटकऱ्याला. आणि मग हरिण झालं की थोडं पुढं गेलं की त्याच्यासोबत कुत्रं तयार झालं त्या हरणाचं, त्या डोळ्या देखत कुत्रं झालं की पुन्हा ससा व्हायचा. असं एक किलोमीटर त्याच्यासोबत प्राणी पळायचं बघा. आता मात्र ह्याला खूप भीती वाटायला लागली बघा. ह्याला काय मला आता काय करायचं, रस्त्याने वाहनं बी कोणी येईना ती. घड्याळ बघितलं तर बारा वाजून पंधरा मिनटं झाली ती, या बारा सव्वा बाराचा टायमिंग झाला आहे. खूप भीती वाटली. जाऊ दे म्हणलं आता धीर सोडायचा नाही, धीर सोडायचा नाही म्हणला. ताणतोय सायकल, ताणतोय त्याचा सायकल. बरोबर त्या गावाची शिव संपली की ते कुत्रं बी गायब झालं आणि ती बाई बी गायब झाली, सगळंच गायब झालं बघा. पाठीमागं बाई नव्हती, कुत्रं बी गायब झालं, ससा बी गायब झाला, कोणीच नाही. मग तो आला आणि खूप खूप भियाला बघा. घरी आला, रात्रभर खूप भियाला, झोपला. दुसऱ्या दिवशी दिवसभर कामावरच गेला नाही. थंड वाजून आली, ताप आली, ताप आला आणि त्याने एका म्हातारीकडं त्याच्या आईने आणि त्यांनी बघितलं दुसऱ्या दिवशीच. तर तुकडा टाकते ते बघा. पहिल्या जुन्या काळात आजी असायच्या, ते आपल्या देवाच्या ह्याच्यावर बघायच्या काय होतं. तर त्याला पुढं बसवून त्या म्हातारीनं बघितलं तर म्हणली, ती काय तुला त्रास द्यायला आली नव्हती, उलट तूच तिच्या टायमात आला होता, तिच्या झुळकेत तो गावला. ती हडळ आहे तिथंच असती. आणि ती पहिली बघा तिथं रस्त्याच्या कडेला विहीर होती, त्या विहिरीत पाणी आणाय गेल्यानंतर पडून पडून मेलेली बाई होती. आणि तिचं ते आत्मा तिथंच भ भरकटतोय, तो आमुष्या पुनवाला बाहेर निघतोय. त्यामुळे ते काय तुला त्रास देणार नव्हती, दिला नाही. पण ती तुझ्या झुळकीत आला, तिच्या ती बसली त्या झुळकीत तो आल्यामुळं तू गावला म्हणली, त्या ह्याच्यात तुला ती दिसली, त्यानं आपलं अस्तित्व दावलं. त्यामुळं काय भ्यायचं नाही. मग त्याच्यावरनं काय त्या बाईने सांगितलं उतारा, आणि त्यांनी ते केल्यानंतर त्याला तीन दिवसांनी बघा ताप गेली, थंड गेली. तेव्हापासून तो साहेबाला म्हणायचा, रविवारी मला सुट्टी देऊ नका, तुम्हाला जर वाटत असलं, पण संध्याकाळी मला काय उशीर करू नका, मी पाचच्या पुढं सहाच्या पुढे इथं थांबणार नाही, मला जाय सातच्या आधी घरी जायचं आहे. तो अंधार पडायच्या आधी घरी यायला लागला, सकाळनं लवकर जायला लागला आणि संध्याकाळी लवकर घरी यायला लागला. की पुन्हा असा प्रसंग त्याच्या आयुष्यात घडू नये म्हणून तो भेला बघा. आणि त्या भूताने काय त्याला त्रास दिलेला नाही, पण त्याला तपलं अस्तित्व दावलं. तर अशा खूप गोष्टी असतात त्या बघा, जे देव बी आहेत आणि दानव बी आहेत ते साबित करते त्या, म्हणजे त्यांचं अस्तित्व सांगते त्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ तुम्ही लाईक करत जा बरं. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.